ओम गंग गणपतये नमः. येत्या काही दिवसांमध्ये गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी होणार आहे. त्याचप्रकारे प्रत्येकाच्या घरोघरी आता गणपती बाप्पा विराजमान होत असतात आणि स्थापना पूजाही होत असते. त्याचप्रकारे गणपती बाप्पाच्या पूजेची जी पूर्वतयारी काय आहे ती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. या पूजेची पूर्वतयारी काय आहे, या पूजेच्या पूर्वतयारीमुळे काय फायदा होऊ शकतो आणि किती वेळ वाचू शकतो आणि आपण आपल्या येणाऱ्या घरी जे पुरोहित आहेत, जे पुजारी आहेत त्यांचा ही पूर्वतयारी करून त्यांचाही सुद्धाही आपण किती वेळ वाचवू शकतो आणि उत्तमरित्या आपले घराचे गणपती बाप्पाचे पूजन करू शकतो, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आता गणपती बाप्पाची पूजेची पूर्वतयारी काय आहे? सर्वप्रथम म्हणजे आपण आपल्या घरामध्ये जो काही देखावा करत असतो ते तो सुद्धाही पूर्वतयारीमध्ये येतोच, बरोबर. आपल्या घरी जर गणपती बाप्पा उद्या स्थापना होणार असेल तर पूर्वतयारीमध्ये जो देखावा आहे तो आपला आधीच झाला व्हायला हवा. त्याचप्रकारे ज्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आहे त्याच्या आदल्याच दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती आपण आपल्या घरी आणून ठेवावी आणि पूजेच्या दिवशी तीच मूर्ती उचलून पुजारी येण्याच्या अगोदर, पुरोहित येण्याच्या अगोदर तीच आपली मूर्ती मखरामध्ये ठेवून द्यावी. आता ती मूर्ती कशी ठेवावी याचे जे छायाचित्र जे आहे ते आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेच आणि त्याचबरोबर या पूजेची मांडणी कशी आहे ती सुद्धाही तुम्हाला दिसत आहेतच. गणपती बाप्पाची मूर्ती या छायाचित्रामध्ये दिसते आहे की आपण गणपती बाप्पाची मूर्ती मखरामध्ये अशी स्थापन केलेली आहे. ती झाकलेल्या लाल कापडामध्ये किंवा जे काही उपकरण असेल त्याच्यामध्ये झाकलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या उजव्या हातावर आणि डाव्या हातावरती समई तयार केलेली आहे. ती समई तशीच आपल्याला करून घ्यायची आहे. त्या समईमध्ये तेल आणि दोन दोनच्या दोन वाती किंवा पाच वाती आपण तयार करून ठेवायच्या आहेत. एक वात ही दोन वात मिळून आपण एक वात तयार करायची आहे. अशा दोन वात किंवा पाच वाती आपण त्या समईमध्ये तयार करून ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पासमोर एक लाल कापड अंथरलेलं आहे आणि त्या कापडावरती गणपती बाप्पाच्या उजव्या हातावरती एक तांदळाचा पुंजका ठेवून आपण नारळ स्थापन केलेला आहे. तसा तो नारळ तयार करायचा आहे, म्हणजे त्याला कलश आपण म्हणतो, तो कलश तयार करायचा आहे. त्या कलशामध्ये थोडेफार अर्ध्यापेक्षा थोडेसे जास्त पाणी, त्यावरती एक पाच पल्लव म्हणजे आंब्याची डहाळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. तो तसाच त्या तांदळाच्या पुंजकावरती ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे त्या कलशाला लागूनच एक तांदळाचा पुंजका ठेवलेला आहे, त्यावरती तीन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. त्या गणपती बाप्पाच्याच आहेत, रिद्धी सिद्धी आणि महागणपती अशा तीन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. त्याचप्रकारे उजव्या हातावरती एक नारळ ठेवलेला आहे. हा आपल्या कुलदेवीचा नारळ आहे, तो नारळसुद्धाही तेथे ठेवायचा आहे. समोर पाच विडे मांडलेले आहेत, ते दोन दोनच्या पानाचे पाच विडे आहेत, त्याच्यावरती ते पाच विडे तसेच ठेवायचे आहेत.
पाच विड्यांवरती सुपारी स्थापन करायची आहेत. हळकुंड हळकुंड अक्रोड, बदाम जे काही असतील ते सुद्धाही पाच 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 त्या विड्यावरती आपण ठेवून द्यायचं आहे. त्याचप्रकारे आपल्या <clears throat> जवळ घरामध्ये पंचामृत तयार करायचं आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर या सर्व पाच पाच प्रकाराचे पंचामृत तयार होते. हे पाचही प्रकाराचे पंचामृत तयार करायचं आहे. आणि एक बाब लक्षात घ्या, पंचामृत हे कुठल्या तरी स्टीलच्या भांड्यामध्ये तयार करावे, तांब्याच्या भांड्यामध्ये तयार करू नये. पंचामृत पुन्हा एकदा सांगतो, स्टीलच्या भांड्यामध्ये तयार करावे, प आपल्या तांब्याच्या भांड्यामध्ये तयार करू नये. तांब्याच्या भांड्यामध्ये तयार केलेले पंचामृत लवकर खराब होत असते. आता त्याच मांडणीवरती पाच प्रकारची फळे आपण ठेवत असतो. ती पाच प्रकारची फळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या त्या ठिकाणी ठेवायची आहेत. विशेष करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा विशेष गणपती बाप्पाला आवडीचा नैवेद्य आहे. तोच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा आपण आपल्या गणपती बाप्पाच्या तिथे ठेवून द्यायचा आहे. तिथे मांडणीमध्ये आपल्या छायाचित्रामध्ये आपल्याला दिसतोय त्याच प्रकारे तो गुळ खोबरं असं ठेवायचं आहे. फळं, गुळ खोबरं आणि इत्यादी आपण सामान आपल्या मांडणीसमोर रचून झालं का त्याचप्रमाणे आपल्याला एक छोटे निरांजन तयार करायचे आहे. तुपाची किंवा तेलाची निरांजन आपण तयार करायची आहे. फुलवात असेल तर ते तुपाचे निरांजन होते आणि जर नॉर्मल आपण वातीचा दिवा असेल तर त्याला तेल अर्पण अर्पण करून तो तेलाचा दिवा तयार करावा. त्याचप्रकारे एका ताटामध्ये द्रोणामध्ये आपण अष्टगंध, हळद, कुंकू, तांदूळ, जानवेजोड, अत्तर हे असं ठेवावं. त्याची सुद्धा ही छायाचित्र मी आता इकडे शो करतो आहे. त्याप्रमाणे ती तुम्ही तशी तयारी करावी. एका ताटामध्ये फुले, दुर्वा, तुळशीची पाने आणि आपली जी पत्री असतात सर्व ते एका ताटामध्ये तयार करावे. असे हे फुलाचे ताट आपण तयार करून घ्यावे. त्याचप्रकारे आपण एक आचमनाकरता आपण जे गुरुजी तुम्हाला सुरुवातीला आचमन करतात त्याच्याकरता एक आपले तांब्याचे तांब्याचे ताट म्हणजे तामाण आणि एक छोटं पळीभांड, जो छोटा पेला आणि त्याचा चमचा असतो त्याला पळीभांड म्हणतो, ते पे पळीभांड जवळ ठेवावे. एका तांब्यामध्ये पिण्याचे पाणी तयार करून ठेवून द्यावे. अशा प्रकारे आपण ही पूजेची पूर्वतयारी करणार आहोत. आता ही पूजेची पूर्वतयारी करावी, आम्ही का करावी असा हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल. हे सर्व काम तर गुरुजींचे आहे, हे गुरुजींनी करावे. हे बघा, ह्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी गणपती आलेले आहेत, गणपती स्थापना ह्या झालेल्या आहेत. त्याचप्रकारे सर्व ठिकाणी वेळोवेळी पोचून अशीच ही पूर्वतयारी करण्यामध्ये मिनिमम दहा ते पंधरा मिनिटे, वीस मिनिटे ही जात असतात. त्यामुळे गुरुजींची सुद्धा ही धावपळ होत असते आणि प्रत्येक व्यक्तीचा अट्टहास असतो की माझ्या गणपती बाप्पाचे पूजन, माझ्या घरातली पूजा ही वेळेत व्हावी आणि गणपती बाप्पाचे उत्तमरित्या पूजन व्हावे. त्याकरता यजमानांनी सुद्धा ही अशी जर मदत केली तर गुरुजींना सुद्धाही आनंद होईल. जर तुम्ही अशी ही पूर्वतयारी केल्यामुळे गुरुजींचा हा जो वेळ आहे हा पूर्णपणे वाचला जाईल. हे व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश फक्त एकच आहे की आपल्या घरातील गणपती स्थापनेचे पूजन हे उत्तमरित्या पार पडायला हवे. उत्तमरित्या पार पडण्याकरता आपल्याला सुद्धा ही गणपती स्थापनेची पूर्वतयारी पूजेची पूर्वतयारी करून घ्यावी लागेल, जेणेकरून आपल्या घरी जे कोणीही गुरुजी पुरोहित येणार आहेत त्यांचासुद्धाही वेळ वाचला जाईल आणि तोच वेळ आपल्या पूजेमध्ये ॲड केला जाईल. उत्तमरित्या पूजन हे पार पडण्याकरिता आपण सुद्धा ही पूजेची सांगितलेली जी पूर्वतयारी आहे ती आपण करून ठेवावी आणि हीच माहिती आपण इतरांना सुद्धाही शेअर करावी, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती स्थापना होणार आहे त्यांनासुद्धा ही पूजेची पूर्वतयारीची माहिती ही समजली जाईल. धन्यवाद.